माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. ओम स्वामी समर्थ. हे परब्रह्माचे मूर्त रूप आहे. श्री दत्तावतारी स्वामी समर्थ हे उत्पत्ती, स्थिती आणि लय ह्याचे प्रतीक आहे. प्रापंचिक दुःखातून सुटका करून घ्यायची असेल तर स्वामी समर्थांची अखंड नामसाधना आवश्यक आहे. आपण जोपर्यंत अनासक्त वृत्तीने कर्मे करीत नाही तोपर्यंत स्वामींची नामसाधना मूर्त रूपात प्रकटच होत नाही. आपण आपली प्राप्त कर्तव्ये नीटपणे पार पाडत स्वामींचे अखंड नाम घेतलेत तर साधनेला निश्चित सुरुवात होते. सत्याची प्रतिष्ठापना हृदयात करून आदर्श जीवनमूल्याचा स्वीकार केलात तर स्वामी दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. प्रपंच जरूर करावा, परंतु करीत असलेल्या प्रपंचाला परमार्थाची यशस्वी जोड द्यावी. परोपकारातच जीव रमवावा. एवढे केलेत की आयुष्याची अर्धी लढाई आपोआप जिंकली जाते. स्वामींची प्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर स्वतःला विहित कर्मांपासून वेगळे करून चालत नाही. चित्त निर्मळ करून प्राप्त कर्तव्ये पार करीत स्वामीनाम घेतले तर दर्शनयोग आयुष्यात निश्चितपणे निदान एकदा तरी उगवतो. त्यासाठी एक करावे. स्वामी सर्वत्र आकाशासारखे पसरलेले आहेत ह्या सत्याची प्रचिती घ्यावी. सर्व वस्तुमात्रात स्वामी गच्च भरलेले आहेत. त्यांचा वास सर्वत्र आहे. किंबहुना त्या विश्वाचे स्वामीच मालक आहेत हे लक्षात ठेवून आपण आपले प्रत्येक कर्म करावे. ह्या विश्वातल्या कुठल्याच वस्तूवर आपला मालकी हक्क नाही ह्या सत्याची जाणीव एकदा का झाली की स्वामींचे अस्तित्व ब्रह्मांडव्यापी आहे याची खात्री पटते. आपल्याला प्रत्येक गोष्ट पूर्व प्रारब्धानुसार मिळते हे लक्षात ठेवावे. म्हणजे सुखदुःखाचा वारा अंगावर आल्यावर सुद्धा आपण त्यापासून अलिप्त होऊ. कुठल्याही गोष्टीविषयी मग आसक्ती वाटणार नाही. एक लक्षात घ्या की स्वामी तत्व सर्वत्र नांदते आहे. आपल्याला त्या तत्वाला गाढ आलिंगन द्यायचे आहे हे लक्षात ठेवून स्वामी जपात तल्लीन व्हायचे. आपल्या हातून केवळ सत्कर्मेच घडतील याची आपण काळजी घ्यायची. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, माझे तुम्हाला एकच सांगणे आहे की कुठल्याही परिस्थितीत नामस्मरणाला विसरू नका. स्वामी तुमची काळजी घेतल्याशिवाय राहणार नाहीत. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे अशी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.